Hello, हाय, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता लक्ष्मीपूजन झालेलं आहे, दिवाळीचा पाडवासुद्धा झालेला आहे आणि मी आली आहे भाऊबीजेसाठी वाड्याला. तर बघू शकताय तुम्ही पाऊस पडतोय. तर आमच्याकडे लक्ष्मीपूजनला सुद्धा खूप जोरात पाऊस होता. तुमच्याकडे पाऊस होता का? पाऊस तुमच्याकडे पडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा ना, ह्या पावसाचं तर काही समजतच नाही. हा पाऊस गणपतीमध्ये सुद्धा होता, हा पाऊस नवरात्रीमध्ये होता, हा पाऊस दसऱ्यामध्ये सुद्धा होता आणि आता हा पाऊस दिवाळीमध्ये सुद्धा आहे. आता हा पाऊस किती पडणार आहे देव जाणे. तर काय हे निसर्गाचे बदल आणि काय हे चमत्कार आहेत, काय समजत नाही. कधी काय होईल सांगता येत नाही, कारण कलियुग आहे आणि कलियुगात कधीही काही घडू शकतं. कधीही पाऊस पडतो, कधीही ऊन येतं, कधी थंडी येते. सो आता हे असं निसर्गचक्र बदललेलं आहे. तर आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळतं हे आहे माझं घर वाड्याला. मी वाड्यामध्ये राहते. समोर आहे छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्याचा फोटो, खूप सुंदर आहे, बघू शकताय. तर इथून पुढे तुम्हाला बघायला मिळेल वाड्याला मी काय काय मजा केली आणि काय काय केलं भाऊबीजेला. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
पायाला असे चावत
हे काय हे दाखव,
चिकन हे दाखवू काय? व मच्छी याच्यात गेले.
हे काय
कुठली मच्छी? पापलेट.
बस.
आम्हाला पण दाखवा, पण आमचा अवतार भिकारी. पनीर पण दाखवू का?
बोल नको.
ऐकत नाही ना दादा.
योगिताईची समोर पण झाली.
पप्पी घे ना.
पहिला वावळून घेऊ दे, वावळून घेऊ दे.
पाग आहे.
अंगठी पण
हे घे तिला पण तिकडे वरती.
वरती घे, ती आता डबा घे, वरती घे.
वरती घे तिला, वरती घे ना.
डबा घे, वरती घे ताई तिला.
हाय रुपाली.
हाय.
ये दिवा बघ दिसतो हवेने.
म्हणून मी बोलले वाद पुढं घ्या.
हवेने दिसतोय.
हाय.
पेटव.
लागते ना, म्हणून मी बोलले वाद पुढं घ्या.
आता वरती जा ना घ्यायला जा.
ए, जा, तिला तिला दे, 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 तिला बोलले.
जा जा.
नाही, ती येणार नाही. ती येणारच नाही जवळ तर.
दे अर्ध, जाऊ दे बाई.
दोघं पण.
हे धर.
हाय करा सगळेजण. रुपाली मावशी व्हिडिओ काढते, हाय करा.
एक उठून दे दे.
गोटूर. मामा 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 मामा.
माझा माझा दे ना, माझा माझा माझा.
बहिणी पावडर वाटायला गेली.
थोडा थोडा दे. आपण थोडा थोडा लावू. अरे, कुठे गेला रे?
आली माझ्या घरी.
कॅमेरामॅन बोलवलेला.
त्या व्हिडिओ काढतो मी फोटो.
आज जास्त व्हायला लागले. आज खूप गरम होतं, एवढं नव्हतं होत कालपर्यंत.
यांची दोघांची तर पण जमली यांची दोघांची. ई.
ए, रुपाली तुझं आहे.
गिफ्ट देऊ, गिफ्ट देऊ.
ये लवकर. हे धर. हे काय माझ्याकडे.
आम्ही हिला आधी गिफ्ट देऊ दे, मग रुपाली बाबा.
मी यशोदा आहे ती. यशोदा ना.
असं वाटतं ते मला.
तुला डोळ्यात घ्यायचे केस तिथे काढ, इकडचं इकडचं. तू यशोदा आहे.
दरवाजा खोल, तिकडे दिसेल तुला.
हा, इकडे बघा.
ए, तिला घे.
बस झालं, बस झालं.
मग असं सगळ्यांना असं नाराज झालंय. तुला हे नाही कळत मला ते समजत.
त्याला
हे माझ्या मागं आली.
तो स्वतः बोलला पायाला पडला.
पाया तर कोणच नाही पडला पाया.
पडते ते.
आता डाळ भात खायचा.
मी मी
मला भूक लागली आता.
ए, आता फोटो काढू द्या बाबा.
मोनो मोनो स्वीट, मोनो स्वीट.
ए
ए, दादाला बाबा. अगं ते ताट ना ते दादाच्या तोंडाजवळ.
मोनो, ए मोनो.
तुमच्याकडे कशी पाहिजे नाही, माहिती नाही.
ए ना. कुणाल कुठे
खाली वाका.
कुणाल?
आलं बरोबर.
हा, आता बरोबर आलं.
मी वाकत होती.
ए मोगली, कुणाला बोलू
इथं अशीच होती.
तिकडचा फॅन अजिबातच बंद झाला.
हिच्याकडे बरोबर माझ्या अँगलने तर ताट तोंडावर आहे.
ना ना तो ह्यो भेटला होता नितीन गायकवाड.
हा.
अगं हे मधीच येत आहे.
तो बारा नंबरचा बोलतो माझ्या
त्याला घे.
आता हे दुसरं आलं.
बोलला मी अजून संपर्क चालू आहे सगळ्या गोष्टी.
आपण इथे
नको सोड बाळा.
अगं आता हे मधी, अगं हे दोघी मधीच येतात ग.
ईशा इकडे, ईशा इकडे,
नंतर उद्या देईन ना.
अरे
ईशा इकडे, काय बंद केलाय?
उद्या उद्या दोघांना.
वीरा, डॅडा आवाज देतो बा डॅडा.
इकडे जा.
नारळ द्या. बंद केला. ये तुला पण देते.
अय, नारळ दे सगळे.
वाव, मला दे.
थोडा वेळ बस इथे.
आत्याला दे. आणि काहीच नाही त्याच्यात.
उठू नको, थांब जरा, अजून बाकी आहे, थांब. का मला नको पावडर, मी लावली, मी लावली.
ओवाळायला गेला.
ए,
बाई नंतर येते बाबा सांगा.
पाया काय माहिती बाबा, पाया पडायला लागत्या. आम्ही नाही कधी सांग- या बहिणींना नाही, भावांनी सांगितलं पाया पडा.
मग एवढा नको आवाज.
या पण दोघी पाच
त्याला गरम झालंय.
पडतात पडतात.
प्रज्ञेश,
हे मस्त दिसतो.
ए प्रज्ञेश, इथे.
आवाज
आणि त्यांच्या हातात नारळ दे. नारळ नारळ दे.
तुला शूट झाला पण
फोटो काढायसाठी मी काढला.
थोडं वरती कर ना, थोडा थोडा वरती कर.
नंतर दे.
हे बघ, अरे तू
थोडा मस्त
अरे यार, मी कॅमेरा असं पकडला.
जितेन का आणि हो.
मला ह्या ओढण्या सांभाळता येत नाही. दिवा नको या करू.
गोलूला हा दिला.
अरे आता थोडी साईडला हो ना, फोटो मध्ये येतेस तू जाते.
ए गोलूला हा दिला.
इकडे बघ.
आई.
इकडे बघ जरा परी.
नको मला बंगला, नको गाडी बाई.
तिकडे बघ.
काय पाचशेची नोट.
माझ्या मला
नाही रे, यांचे.
अजून कोण आहे? एक,
देविका आहे, आराध्या आहे, सौम्या आहे.
दे दे गिफ्ट दे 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 त्यांच्या हातात.
चार, पाच जण
ए गिफ्ट दे जितेन.
दहा
हे नारळ द्या.
स्वीटू आहे ना. इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ.
ए, इकडे आण ग तुझं ताट.
फोटो काढ, फोटो काढ.
ए पोरी, इकडे आण तुझं ताट.
आणि नारळ दे. तो शर्ट दिला आता.
हळद कुंकू कुठे आहे तुझं?
काढला.
अरे विद्या, अरे विद्या, विद्या,
सॉरी.
मी पण काढला.
अरे विद्या.
दे मामा इकडं.
ए नारळा बरोबर फोटो
डायरेक्ट तिकडं तिकडं.
दिवा लाव, दिवा लाव.
किती मम्मी पोचली तुझ्या किती
मॅचेस दे तिथून.
प्रिन्सला दे प्रिन्सला.
दाखव इथं, चल. बोलू. मॅचेस.
चला फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा, फोटो काढा.
इकडे बघ प्रज्ञेश, इकडे बघ.
प्लीज तिकडं बघ.
एका साईडचा.
स्माइल.
तो नारळ घे, नारळ घे.
धर गोलू.
ठेव ते, कीप it, keep it.
अरे पकड ना.
ए फोटो होऊन दे बाय.
योगेश, मॅचेस दे.
दिवा
इथं आणलेला.
खिडकीवर कोणती ठेवलेली माझी?
अरे व्हिडिओ हे करा मला.
खाली पडली काय?
ए अपर्णा,
जा देविका, देविका जा.
अरे माचीस कुठे गेला?
देविका
ए,
हे घे जिथे भर त्याच्यात.
ये.
ठेव तिथे.
तिला बोलते तुला गाडीवर जायचं रे, काय असं बोलते.
अगं प्रीती काय मध्ये आणते फोटोच्या वेळेस?
तिला तिला का ती
इथे बघा ना.
ती बोलते गाडीवर जायचं मला आता. हे काय बोलते? नाही, हे
पावडर दिली टाकून.
ए, कसा
हे बघ काय करतात
त्यांची बोलते प्रियंका, हे
हा राहू दे.
ए टिकले, ए बॉडी बिल्डर.
प्रियंका, तुझे काय चप्पल.
देविका
मम्मा, तू ते अशी चप्पल. अरे वा, बघ तुझ्या आहे. मला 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 मला
धर हे घे, नंतर आपण घेऊया.
शिरा घेता.
मारू.
हा घे.
घे पटकन.
आराध्या इथे बस, खाली बस.
काय?
तुला आता जीव दिला का तुला
नाही
मला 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 मला
अरे देवा तू. अगं आराध्या, तो दिवा तरी सरळ कर, तिकडे तोंड कर त्या दिव्याचं. दिव्याचं तोंड कर तिकडे.
ए, काय मोठे टिक्के लावलेत काय?
मला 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 नुसतं ओढला.
ए
अरे भाई, ए पडला तू बाई.
घे घे घे, त्याच्या हातातून घे.
जा आराध्या, पाच वेळा ओवाळ. बर्फी चारली.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
हा तर एक घे. ते ठेव खाली, ते ठेव खाली.
या मांडीवर.
हे घे नारळ.
काय डुप्लिकेट हो?
असं धर दादाला दे दोन्ही हातात. खाली बस, अशी बस क्रॉस. मला दिसू दे जरा. थांब जरा, थांब एक मिनिट जरा.
डुप्लिकेट कोणाला बघ ना.
ए, असं काय झोपले?
थांब जरा,
नाही, आता टायमावरच बघ ना.
थांब जरा.
मी काढते, माझं काढते, माझं काढते.
ठीक आहे. मला सांगते ते एवढे करोडो व्हिडिओ आणि काढला तर काय होणार आहे?
शिरा इकडे बघ बाबू. हम्म.
काय जादू आहे.
जास्त नको, थोडस. कोणतं खातोय तो विचार त्याला.
त्याला विचार.
कितीचा आहे काका? किती किती रॅमचा आहे काका तो? टी वन टीबीचा आहे ना? टीबी भरली एवढी?
मग
बघ.
काय म्हणजे मीच टाकतोय व्हिडिओ, तो आता भरले त्यामध्ये.
थांब जरा सोम्या, आता गाई करू नको, मम्मी ओरडत. थांब जरा, तिला स्पेस करू दे जरा.
ताट ताट ताट
मम्मा, मम्मा, हे ठेव ना.
खाली बसून केला तरी चालेल.
जितेन, ताट धर बाबा.
नाही नाही, धरते.
ठेव ना, आगी इथं पडेल हिच्याकडे.
त्याला ओवाळ.
कुठे प्रिन्स? प्रिन्स.
आबा.
आहे. ए, त्याला ओवाळ त्याला.
थांब जरा. ये, त्याचं झालं की याला
खाली बसून केलं तरी चालेल.
खाली बस सौम्या बाळा.
काढले तूच फोटो ना मला सांगतो.
आता तुझा
काही असलं का तर राग नवऱ्यावरच येतो.
हो, फोटो काढणार आहे, व्हिडिओ काढणार आहे, मेमरी भरणार पूर्ण आहे.
ए दादा, अरे तू पण इथे फोटो नीट.
पाय नाहीत ना माझे.
ओवाळ ना, ओवाळ.
येतील
लिपस्टिक गेली, टिकली पडली. कुठे ते?
सेम आहे.
पाणी पिलं मी. पाणी पिलं लिपस्टिक गेली.
मम्माकडे बघ.
हा, माहिती मला. वरती काय दाखव मला.
ते दादाचे पाय येतात त्याच्यात.
ए, पाय
अरे मुंगी आला.
इकडे बघ सौम्या.
पहिला ग्रो होता.
दे त्याला चाल.
बस बस, तू फक्त ऍक्शन करतोय खायची.
अगं असती असती.
दे इथं आणि ते गिफ्ट दे.
ते गिफ्ट दे आता.
दे याला दे, बोलू.
दे.
पकड हे.
इकडे बघ. ए, काढ गं गिफ्ट देते ती.
इकडे बघ बाळा.
काय देते काढ ना.
ही आहे.
काढ गं फोटो त्याचा.
शर्ट वरती घे ना.
प्रिन्स इकडे बघ.
टी शर्ट वर घे. हा.
इकडे बघ प्रिन्स.
प्रिन्स थांब रे, बोलू ना आम्हाला.
ए ए, तुझं काय, तू तू बघ ना.
प्रिन्स इकडे बघ प्रिन्स.
ते घे हातामध्ये घे.
बेबी टच नो.
आम्हाला काहीतरी पाहिजे, मला काय माहित नाही.
हा, इकडे बघ. इकडे बघ.
यांना नाही भेटत.
ए, इकडे बघ.
ए, ते का प्लास्टर आहे तो पायावर.
ए दे जिते इथे बघ.
ए गोलू, जितेन, जरा इकडे अटेन्शन द्या रे दोन मिनिटं.
अरे एक मिनिट इथे बघा ना पटकन.
मम्माकडे बघ.
खाली तरी बस.
कोण बाकी आहे?
मोठी असते माझी कंबर.
त्रिशा इकडे. टीका लाव.
या वया.
या हाताने टीका लाव.
अरे बुवा, हा हा, बरोबर बरोबर.
हा, लाव.
हा, जा तो पप्पा दाखवतो आरशात.
फेसवर फेसवर.
पटापट, पटापट,
इकडे बघ बाळा.
आत्याकडे बघ.
आता फोटो काढायला इकडे बघ.
टिक्क्याला लाव.
थांबा हा जरा, फोटो काढायचे तुमचे.
इकडे बघ वीरा.
क्लोजअप येतोय ना?
वीरा इकडे बघ.
व्हिडिओ येतोय ना?
व्हिडिओ व्हिडिओ काढला मी, आता फोटो काढतो.
व्हिडिओ काढायचा होता, नंतर फोटो.
काढला ना.
पूर्ण पहिली प्रोसिजरचा व्हिडिओ काढायचा.
ए बाई थांब. नको नको, पडे नाही आणि मा पडे.
मला मला मला.
अगं ती जाईल तिकडं.
सात.
व्हिडिओ काढलाच का?
आता तिकडे बघ. फोटो आता फोटो घ्या.
सोड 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 तिथं.
फोटो फोटो ती वाटी वाटी झालं का?
पुढे आला. Next next.
ते त्याचा रुमाल.
लागत नाही लगेच.
ए, ओढणी दे ना तिची.
पप्पी घे दादा.
चला उठा. झालं का? संपलं का?
त्या हाताने नाही धरलंय मी. लाव.
धर, ये मी बघ.
त्याला खायला दे. तांदूळ तांदूळ लाव तिथं.
त्या दादाला पण वळून घे लगेच.
लाव लाव कपाळ, अरे कपाळाला लाव. हा.
बस.
खायला दे त्याला.
त्या दादाला पण घ्या.
दे, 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 दे.
हा तर दे.
काकू बघ, काकू वर पटकन. ती काकू वर बघ.
निशा इकडे बघ.
मम्माकडे बघ, मम्माकडे.
घे बाळा, झालं, चला आवर. डबल डबल आली माझ्या घरी.
ओवाळ.
ते बघ.
ते चार गोड चार.
तुझा ना ववाळायला आता दादाला दादाला ववाळ जा. दादाला ववाळ दे ना. दादाला ववाळ असा. तो बघ दादा, तो बघ. मला पण तो दादा बसला इथं.
इकडे बघ, इकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ.
क्रिशू, इकडे बघ बाळा.
तिच्या हातात द्यायचं होतं, ती करते.
आरती पकड. आता जोरात पकडून ठेवा नीट. हा, घे. तिकडे बघ, मम्माकडे बघ, मम्माकडे बघ, मम्माकडे बस बस बस.
झालं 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 झालं. Very good.
हे घे, हे घे, दे दादाला दे. धर, धर. धर चकली.
थांब, हिला पण पेटू दे ग.
ही बाई, हिने घेतली पण लावायला चकली.
या तरी काय बसल्यात.
बसले नाही. धर, तुला चक्री दे.
योगिता, ते फेकणार आहेस का तू?
फेकायची नाही.
पुढं घे, पुढं घे, पुढं घे ना.
कोण काढतो व्हिडिओ? काय काय?
काढ. ए पोरी, ड्रेस सांभाळ तुझा.
ड्रेस सांभाळा.
ए ते नका ना फेकू, कोण फेकतंय?
लागली लागली.
लागल.
आई ग, उलटी टाकली. हिने उडवली योगिताईने. आई गं, गेली बाई, याच्यात
जिशी.
जितुडे लांब फेक. बापरे कान.
अरे पण
ए.
इकडे आली ती.
नीट लाव ना.
काय?
फटाक्यांमध्ये ए, को- फटाक्यांमध्ये कोणतीच बोलतो.
ये.
ए, इथं काय नागोळी घेतली? नाही बरोबर.
नाही नाही, उलटी पडली ग.
सीधी कर.
जाऊ दे. <laughs>
ती बिराबर.
लाव पटकन, लाव, लाव. अगं लाव ना.
अरे तर लाव, लाव ना, लाव. अरे ते.
ती अडकली त्याच्यामध्ये, अडकली. माय गॉड, ते जात पण नाही मम्मी. एवढं काय? पाऊस लावते हा का.
घे, सरक परी, सरक परी, धर. मामाने लावून झालं, धर लवकर.
लावा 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 लावा.
बोलू तिकडे नको जाऊ.
अरे हो हो, चल बाहेर चल.
अरे लावू दे ना रे जितेन.
अरे.
तुझ्या.